जरांगे पाटलांसोबत आंतरवालीतच संवाद साधला जाईल, शिवनेरीमध्येच शिष्टमंडळ पाठवून चर्चा केली जाईल, मुंबईच्या बाहेर खारघरमध्येच आंदोलकांना थांबवण्यात सरकारला यश येईल. पण झालं काय तर आज पहाटेच लाखोंच्या संख्येत मराठे मुंबईत धडकले. पाच पन्नास हजार नाही तर लाखोंच्या संख्येत मराठे मुंबईत आले. जरांगे पाटलांसोबत असणाऱ्या गाड्यांचा ताफा कित्येक किलोमीटरचा होताच, पण गनिमी कावा करत स्वतंत्रपणे लाखोंनी मराठे मुंबईत पोहोचले, अजूनही पोहोचतायत. आझाद मैदानावर पाच हजारांची मर्यादा कोर्टानं आखून दिलेली असतानाही सरकारला नियोजन आखता आलेलं नाहीये. आज तडजोड होईल, उद्या बोलणी होतील असं सांगितलं जात असतानाच आंदोलन थेट मुंबईत घुसलंय. जरांगे पाटलांनी चार महिन्यांपूर्वीच मुदत दिलेली असतानाही सरकारी पातळीवर काहीच करण्यात आलं नाही ही वस्तुस्थिती आहे. पण गेल्या चार दिवसांपासून आंदोलकांनी मुंबईच्या दिशेने येण्याची तयारी सुरू केल्यानंतरही सरकारी पातळीवर कोणत्याच हालचाली दिसून आल्या नाहीत. इतकं की जरांगे पाटील आणि लाखो मराठे मुंबईत पोहोचले तरीही सरकार शांत आहे, नियोजन होईल, चाणक्यनीती अंमलात येईल असं बोललं जात होतं, पण असं काहीच घडताना अजूनही दिसत नाहीये. दुसरीकडं सरकार जरांगे पाटलांच्या आंदोलनाला कमी लेखतंय किंवा दुर्लक्ष करतंय असं म्हणायचं तर संपूर्ण मुंबई जाम करणाऱ्या आंदोलनाला कमी लेखून दुर्लक्ष करून कसं चालेल हा प्रश्न उपस्थित होतोय. जरांगे पाटलांनी टाकलेल्या डावात सध्या तरी सरकार हिट विकेट ठरताना दिसतंय. काही प्रमुख अशी कारणं आहेत ज्यामुळे सरकार जरांगे पाटलांचं आंदोलन हाताळण्यात अपयशी ठरू लागलंय असं आपल्याला म्हणता येतं. नेमकी काय आहेत ती कारणं आणि सरकार घाबरलंय, फेल ठरू लागलंय असं आपण का म्हणतोय समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. तर जरांगे पाटलांच्या आंदोलनात दिसून येणारी पहिली गोष्ट म्हणजे महायुतीत समन्वय आहे असं कुठेच दिसत नाही. अगदी बारीक सारीक गोष्टींमध्ये देखील राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकत्रित पत्रकार परिषद घेताना दिसून आले. गतवेळीच्या आंदोलनात शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत पत्रकार परिषद घेत सरकारची भूमिका वारंवार स्पष्ट केली होती. यावेळी मात्र तिन्ही नेत्यांमध्ये कोणताही समन्वय असलेला दिसून येत नाहीये. तिन्ही नेत्यांनी अजूनही एकत्रित पत्रकार परिषद घेतली नाही. इतर वेळी मात्र कोणत्याही क्षुल्लक कारणावरून हे नेते एकत्रित पत्रकार परिषदेला सामोरे जाताना दिसलेत. आता एकत्रित पत्रकार परिषद न झाल्यानं नेमकं काय होतंय तर सरकारची अधिकृत अशी ठाम भूमिका स्पष्ट झालेली दिसत नाही. अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या स्वतंत्रपणे बाईट माध्यमांमध्ये आलेले आहेत, पण इथेही तिघांचा ताळमेळ दिसेना झालाय. एकनाथ शिंदे सुरुवातीला दरे इथे जाणार असल्याच्या बातम्या आल्या होत्या. शिंदे गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं कॅबिनेट बैठकीला अनुपस्थित राहत असल्याच्या बातम्या आहेत. मध्यंतरीच्या कालावधीत शिंदेंनी दिल्लीचे दौरे केले होते. त्यानंतर अलिप्त राहून शिंदे तटस्थपणे बघ्याची भूमिका घेऊ लागलेत असं बोललं जातंय. काही दिवसांपूर्वी शिंदेंच्या खात्यावर फडणवीस नाराज असल्याची बातमी आली. त्यानंतर जरांगे मुंबईत येत असताना शिंदे दरेगावी जात असल्याची बातमी आली. मात्र शिंदेंनी आपला दौरा रद्द केला. असं असलं तरीही शिंदेंच्या मार्फत ज्या व्यक्तींनी गतवेळी जरांगे पाटलांचं आंदोलन शांत करण्यासाठी मध्यस्थी केली होती ते लोक सध्या गायब असल्याचं दिसतं.
उदय सामंत अथवा संदीपान भुमरे असे एकनाथ शिंदेकडून जरांगे पाटलांचं आंदोलन शांत करण्यासाठी मध्यस्थी केलेले आणि आज सरकारचा भाग असलेले नेते देखील या आंदोलनापासून अलिप्त असल्याचं दिसतंय. आतापर्यंत ते कुठेच बोलणी करण्यासाठी पुढे आलेले नाहीत. अर्थात फडणवीसांकडे नेतृत्व असल्यानं शिंदे गटाच्या नेत्यांनी माघार घेतल्याचं बोललं जात असलं तरीही फडणवीसांकडून सुद्धा अनुभवाचा दाखला घेत या नेत्यांसोबत किमान बोलणी केल्याचं दिसत नाही. अजित पवारांच्या बाबतीत बोलायचं तर अजित पवारांनी सुद्धा या आंदोलनापासून कमाल अंतर ठेवलंय. भल्या पहाटे उठणाऱ्या अजित पवारांना भल्या पहाटे जाम झालेली मुंबई अजूनही दिसलेली नाही. थोडक्यात तिन्ही नेत्यांमध्ये अजून तरी कुठलाही समन्वय दिसून आलेला नाहीये. किमान एखादी पत्रकार परिषद घेऊन सरकारमधून तिन्ही पक्षांची आंदोलनाबाबतीत एक भूमिका आहे असंही लोकांसमोर मांडण्यात आलेलं नाही. थोडक्यात महायुतीत नसलेला ताळमेळच आंदोलन हाताळण्यात सरकार फेल ठरतंय हे सांगण्यासाठी पुरेसा ठरतोय. जरांगे पाटलांचं आंदोलन हाताळण्यात सरकार फेल ठरतंय असं म्हणता येईल. याचं दुसरं कारण दिसतंय ते म्हणजे प्रत्येक आमदार आपापल्या सोयीच्या भूमिका घेऊ लागलेत. जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ आलेल्या आमदारांमध्ये मोठ्या प्रमाणात शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गटाच्या आमदारांची संख्या जास्त आहे. तरीही एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या आमदारांची सुद्धा यात भर पडलेली आहे. आपापल्या पातळीवर आपल्या मतदारसंघाचं राजकारण पाहत जरांगे पाटलांना सपोर्ट करण्याची भूमिका या आमदारांनी घेतली आहे. सत्तेत असणाऱ्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांनी जरांगे पाटलांची भेट घेऊन पाठिंबा दिलाय. वसमतचे अजित पवारांचे आमदार राजू नवघरेंनी आंदोलनात थेट सहभाग घेतलाय. गेवराईच्या विजयसिंह पंडितांनी तर हाकेंना विरोध करत थेट जरांगे पाटलांच्या बाजूनं भूमिका घेत दोन हात करायला सुरुवात केली आहे. प्रकाश सोळंकेंनी सुद्धा जरांगे पाटलांना पाठिंबा दिलेला आहे. दुसरीकडे शिंदे गटाच्या उदय सामंत यांच्यासारख्या नेत्यांनी सुद्धा जरांगे पाटलांच्या बाजूनं आपली भूमिका अधोरेखित केलेली आहे. तानाजी सावंत यांनी थेट आंदोलनकर्त्यांच्या बाजूने भूमिका घेतलेली आहे. थोडक्यात सरकारचा सत्तेचा भाग असूनही हे आमदार सत्ताधाऱ्यांच्या विरोधात, सरकारच्या विरोधात असलेल्या आंदोलनाला थेटपणे आपला पाठिंबा जाहीर करतायत. सत्तेचा भाग असणं आणि त्याचवेळी सत्तेकडे आपल्या मागण्यांसाठी होत असलेल्या सरकारविरोधी आंदोलनात सहभाग घेणं अशी दुहेरी भूमिका सत्तेतले हे आमदार घेताना दिसतायत. थोडक्यात पक्षीय पातळीवर सुद्धा एक भूमिका असल्याचं दिसून येत नाहीये. अजित पवारांच्या राष्ट्रवादीत भुजबळांच्या नेतृत्वाखाली वेगळी भूमिका आणि इतर आमदारांची वेगळी भूमिका असल्याचं दिसतं. फडणवीसांच्या विरोधात जहाल वक्तव्य केल्यानं भाजपचे आमदार जरांगे पाटलांना जाहीर पाठिंबा देत नसले तरी आपापल्या मतदारसंघातील कार्यकर्त्यांना योग्य तो मेसेज काही आमदारांनी दिल्याचं देखील सांगण्यात येत आहे. थोडक्यात सत्ताधारी पक्ष म्हणून विक्रमी बहुमत असलेली युती म्हणून सुद्धा आमदारांमध्ये एकवाक्यता निर्माण करण्यात सरकार फेल ठरताना दिसतंय असं आपल्याला म्हणता येतं. जरांगे पाटलांचं आंदोलन हाताळण्यात सरकार फेल ठरतंय असं म्हणण्याचं तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे सरकार म्हणून हे आंदोलन न हाताळता पक्षीय पातळीवर आंदोलन हाताळण्यावर भर दिला जातोय.
जरांगे पाटलांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर टीका केली. ही टीका मुख्यमंत्री म्हणून करण्यात आली. मात्र सत्ताधारी आणि आंदोलक असं स्ट्रक्चर न दिसता भाजप फडणवीस समर्थक आणि आंदोलक असं स्ट्रक्चर अधिक दिसू लागलंय. वास्तविक अशा प्रकारचं आंदोलन होत असताना आंदोलनाची धग कमी करणं हे सरकार म्हणून प्राथमिक उद्दिष्ट असतं. असं असतानाही काल बातम्या आल्या त्या फडणवीसांचे होर्डिंग्स जरांगे पाटलांच्या मार्गात लावल्याचे. तर झालं असं की फडणवीसांवर टीका केल्यानंतर इतिहास शिव्यांना लक्षात ठेवत नाही, इतिहास हा कर्तृत्वाला लक्षात ठेवतो अशा आशयाचे होर्डिंग्स जरांगे पाटलांच्या मार्गात लावण्यात आले. यावर नरेंद्र पाटील, निरंजन डावखरे, प्रसाद लाड यांच्या नावांचा देखील उल्लेख असल्याच्या बातम्या आल्या. अर्थात सरकार म्हणून आंदोलन शांततेत पार पाडणं ही शासनाची भूमिका असायला हवी. मात्र पक्षीय भूमिकेतून राजकीय आरोप प्रत्यारोप इथे होताना दिसू लागले. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत आपण किती एकनिष्ठ आहोत हे दाखवण्याच्या स्पर्धेत चित्रा वाघ यांच्यासारख्या नेत्यांनी सुद्धा जरांगे पाटलांच्या विरोधात आपल्या वक्तव्यांचा रतीब कायम ठेवल्याचं दिसू लागलंय. अर्थात देवेंद्र फडणवीस हे प्रथम मुख्यमंत्री आहेत. पर्यायानं आंदोलन चिघळू नये, ते राजकीय होऊ नये याची जबाबदारी अधिकाधिक त्यांचीच आहे. पण त्यांच्याच समर्थकांकडून एकनिष्ठता दाखवण्याच्या नादात आगीत तेल टाकण्याचा प्रकार होत असल्याचं दिसून येऊ लागलंय. थोडक्यात महायुतीतल्या तिन्ही पक्षात कुठेही समन्वय दिसत नाहीये. पक्षांतर्गत मतभेद सुद्धा समोर येऊ लागलेत. शिष्टमंडळ अथवा बोलणी करण्यासाठीची सिस्टीम दिसत नाहीये. दुसरीकडं सरकारमधून आंदोलन हाताळण्यापेक्षा पक्षीय चष्म्यातूनच हे आंदोलन पाहिलं जातंय, म्हणून कुठेतरी सरकार आंदोलन हाताळण्यात फेल ठरतंय असं वाटू लागलंय. तुम्हाला याबाबत काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.